आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
च्या पदग्रहण सोहळ्याला ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले ते महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री, लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, सन्माननीय आमदार आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकरजी, लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त देविदास जाधवजी, क्रेडाई महाराष्ट्राचे नवनिर्वाचित अध्यक्ष प्रफुल्ल तावरेजी, क्रेडाई नॅशनल एक्झिक्युटिव्ह काउन्सिलचे सन्माननीय सदस्य सुनील हुर्डेजी आलेले आहोत. ते माझे स्नेही आणि क्रेडाईचे नवनिर्वाचित सचिव विष्णू मदनेजी आणि त्यांचे इतर सारे सदस्य प्रदीप नणंदकरजी, संजय पांडेजी, किरण जाधव, समद पटेल, विजय देशमुख, संतोष देशमुख, संजय निलेगावकर, शैलेश गोजमगुंडे, संतोष बेंबडे, क्रेडाईचे सारे आजी माजी पदाधिकारी, लातूर येथील उपस्थित असलेले सारे प्रतिष्ठित नागरिक, सूत्रसंचालक संजय जेवरीकर, बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, क्रेडाई लातूरच्या या सोहळ्याला उपस्थित राहताना मला मनापासूनचा आनंद होतोय. क्रेडाई लातूरच्या अनेक सोहळ्यांना मी यापूर्वी उपस्थित राहिलेलो आहे. आपण पाहिला जगदीश कुलकर्णी यांचा कार्यकाळ आपण पाहिला आणि आता उदय पाटील यांचा कार्यकाळ आपण पाहणार आहोत. त्यामुळे खरंच क्रेडाई लातूरचं मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं की अगदी भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आगळी वेगळी ओळख क्रेडाई लातूरनं निर्माण केलेली आहे. आज भारतातले फुरडे इथं आलेले आहेत.
महाराष्ट्रातले तावरे इथं आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं जेव्हा तोंड भरून कौतुक आपल्या माणसाचं होत आहे तेव्हा मला देखील मनस्वी आनंद होतोय की आपली माणसं जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करतात, ज्याची नोंद महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात होते, याचा खरंच मनापासूनचा आनंद आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आज होतोय. खरं म्हणजे लातूर इथं कामाचं स्वातंत्र्य आहे, कुठलंही क्षेत्र असो. खरं म्हणजे फुरडे आणि तावरे यांना मला सांगायला हरकत नाही की लातूरमध्ये राजकीय संस्कृती जी आहे, म्हणजे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी ज्या राजकीय संस्कृतीची ओळख आमची करून दिली, तसं आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचा सुद्धा मला उल्लेख करावा लागेल, आदरणीय शिवराज पाटील साहेबांचा उल्लेख मला करावा लागेल, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचा उल्लेख मला करावा लागेल. या नेत्यांनी या लातूर जिल्ह्यामध्ये जी राजकीय संस्कृती निर्माण केली त्या राजकीय संस्कृतीवरच इतरांनी पावलं टाकण्याचं काम केलं. आणि ही राजकीय संस्कृती काय आहे की लातूरची प्रगती झाली पाहिजे आणि त्या लातूरच्या प्रगतीच्या आड कोणी येता कामा नये. आणि हे सूत्र आम्ही बाळगलं आणि आमच्या राजकारणाचं सुद्धा सूत्र हे राहिलं की झिरो पॉलिटिकल इंटरफिअरन्स. म्हणजे एखादी परवानगी हवी असेल तर कमिशनरला इथं भेटावं लागतं, पण आमदाराला भेटावं लागत नाही. ही राजकीय संस्कृती आम्ही इथे निर्माण केली. खरं म्हणजे आता नियमावली अशी झाली आहे की कमिशनरांना सुद्धा भेटायची वेळ येऊ नये, हे सगळं ऑनलाईन झालं. Ease of doing business, म्हणजे आता एखादा अर्ज सुद्धा ऑनलाईन करायचा आणि ऑनलाईन तुम्हाला काही 45 दिवसामध्ये ती परवानगी शासनानं दिली पाहिजे किंवा महानगरपालिकेने दिली पाहिजे. आणि म्हणून अशी संस्कृती किंवा कार्यप्रणाली म्हणजे आज आयुक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत की रेड टेपिझम हे मुळामध्ये असता कामा नये. एखाद्या विकासकाला कमिशनरला भेटायची गरजच पडू नये. कमिशनरला कुठं वेळ आहे एखाद्या विकासकाला काय नकाशा आहे, किती तुम्ही मोकळी जागा सोडली वगैरे वगैरे. विहित नमुन्यामध्ये नकाशा सादर केल्यानंतर ऑनलाईन परवानगी ही मिळाली पाहिजे आणि त्या दिशेनं आपण पावलं उचलली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की क्रेडाईची सुद्धा ही अपेक्षा आहे, ही फक्त क्रेडाई लातूरची नाही, मराठवाडा, महाराष्ट्र इथं या व्यवस्था आपल्याला अधिक कशा बळकट करता येतील, मला असं वाटतं की अशा समारंभामध्ये याची चर्चा झाली. आणि म्हणून लातूरमध्ये हा आपला प्रयत्न आहे की येणाऱ्या काळामध्ये अधिक सुसूत्रता आपल्याला कशी आणता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता मी 16वं वर्ष आहे माझं हे आमदारकीचं, 16वं. एकदाही मी फोन लातूर शहर महानगरपालिकेमध्ये केलेला नाही आहे 16 वर्षामध्ये, आणि तुम्हालाही कधी माझ्याकडे यायची वेळ आली नाही की मला अडचण होते आणि आता तुम्ही इथं मला फोन करा की मला परवानगी मिळत नाही. कारण ही सुसूत्रता आदरणीय विलासराव देशमुख साहेब या लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी राहिले आणि त्या अगोदर आदरणीय शिवराज पाटील साहेब हे या लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी राहिले. त्या अगोदरचा काळ त्या खोलामध्ये मी जाणार नाही, पण अलीकडच्या काळामध्ये या नेत्यांनी जी काही राजकीय परंपरा किंवा कार्यपद्धती या ठिकाणी स्वीकारली त्यामुळं कधीही अशा अडचणी या लातूर शहरामध्ये निर्माण झालेल्या नाही. आणि म्हणून अधिकाऱ्याकडनं आमच्या या अपेक्षा आहेत की पुढाऱ्याची जर कसली अडचण नसेल तर मग अधिकाऱ्याची सुद्धा काही अडचण असू नये. आणि म्हणून सामान्य माणसाची पिळवणूक ही होता कामा नये, ही मागणी विरोधी पक्ष म्हणून ही माझी राहील. आणि सामान्य माणसाची जर पिळवणूक झाली तर फक्त तुम्हालाच नाही तर सरकारला सुद्धा जाब द्यावा लागेल.
हे सामान्यांचं सरकार आहे, हे मान्य आहे की नाही आपल्याला? आणि मग सामान्यांचं सरकार जर असेल तर सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी amit deshmukh आणि संभाजी पाटील हे खांद्याला खांदा लावून या लातूर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. राजकारण फक्त निवडणुकीपुरतं, आणि निवडणुकीमध्ये आम्ही खूप राजकारण करतो. म्हणजे संभाजी पाटलांचं निलंग्यामध्ये लक्ष कमी होतं, पण लातूरमध्ये जास्त होतं. आणि तसंच माझं लातूरमध्ये लक्ष कमी होतं आणि निलंग्यामध्ये जास्त होतं. आणि म्हणून एकमेकांच्या कार्यक्षेत्रामध्ये अधिक लक्ष दिल्यामुळं काय अडचणींना आम्हाला तोंड द्यावं लागलं याचा नुकताच ताजा अनुभव अलीकडे मला. आणि म्हणून तुम्ही मगाशी म्हणा काहीतरी हमदर्द दर्द वगैरे असं काही म्हणालात ना, दर्द को दर्द की नजर से मत देखो, दर्द को बुरा लगता है, दर्द को प्यार से देखो तो दर्द हमदर्द बन जाता है. असंच आमचं जवळपास मगापासून चाललेलं आहे. माझं आणि संभाजी पाटलांचं असंच चाललेलं आहे. आणि त्यामुळं आता हे हमदर्द हमदोस्त कसे होतील यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि क्रेडाईनं ती आम्हाला संधी उपलब्ध करून दिली याबद्दल खरंच क्रेडाईचे मला आभार मानायचे. क्रेडाई म्हणजे काय भारीच आहे हो काम. आणि हे लातूर क्रेडाई म्हणजे तुम्ही सावध राहा बरं का, हे साधं नाही आहे. म्हणजे आम्हाला यांनी एक्सपोला बोलवलं होतं आणि इथं काय कौतुक सांगतायत आपल्याला की माझ्यामुळं आणि संभाजी भैयांमुळं 42 लाख व्ह्यूज मिळाले. आम्हाला असं वाटलं प्राजक्ता माळीमुळे मिळाले. म्हणजे जगदीश कुलकर्णी कधी काय म्हणतील काही सांगतायत. म्हणजे आम्ही त्या दिवशी पाहिलं ना जगदीश कुलकर्णी तुम्हाला की कोणाचे व्ह्यूज आम्हाला मिळाले आम्हाला माहिती नाही, पण तुमचे व्ह्यूज कुठं होते ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे. असो, तो कार्यक्रमही खूप छान झाला, देखणा झाला. आणि त्या निमित्तानं म्हणजे महायुतीच्या सरकारच्या कारकिर्दीमध्ये लातूरमध्ये पहिल्यांदा सगळे एका व्यासपीठावर आले आणि एक चांगली सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. संभाजी पाटलानं हेही व्यक्त केलं की जसं अमेरिकेमध्ये होतं एका व्यासपीठावर सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी यावं आणि आपलं धोरण सांगावं आणि मग लोकांनी ठरवावं. आता काही पक्ष तुम्ही शिल्लक ठेवले तरच ते सगळं होईल. तुम्ही जर पक्षच आता शिल्लक ठेवणार नसाल तर तो अनुभव काही सामान्य माणसाला मिळेल असं मला वाटत नाही. आणि खरं म्हणजे मला धर्मवीर भारती मग ते deshmukh काय सकारात्मक माणूस आहे. बहुतेक त्यांनी ती पुस्तकं खूप वाचलेली आहेत, मी विजेता होणारच. किती सकारात्मक, खरंच त्याचं माझ्यावर प्रेम आहे. जसं उदय पाटलाचं तुमच्यावर आहे, तसं धर्मवीर भारतीचं माझ्यावर आहे. त्यामुळं त्यांनी काही चुकून काही एक सद्भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. आणि आता ते दुबईमध्ये तुम्ही काम हाती घेतलं असं आम्हाला कळतंय, सुरू करताय, हा मग काय हरकत नाही. 2 फ्लॅट, माझा एक आणि संभाजी पाटलांचा एक. ते कसं आहे, ते उदय कुलकर्णी आपले जगदीश कुलकर्णी म्हणाले ना की पाहुण्यांना काय गिफ्ट द्यावं, काय गिफ्ट द्यावं, कळतच नाही. एवढा विचार करायची गरज नाही, पाहुण्यांनाच विचारा काय गिफ्ट पाहिजे. आणि त्यामुळं आपली आता दुबईमध्ये व्यवस्था होणार आहे आणि हे लातूरचं वैशिष्ट्य आहे. तेव्हा या सगळ्या कार्यामध्ये आपल्याला ही सगळी माणसं खरं म्हणजे खूप अगदी खुल्या मनानं हा सगळा कारभार तुम्ही हाकता. प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे, मी प्रत्येकाचं कौतुक इथं करू शकतो. सर्व गुण संपन्न असे काही व्यक्ती या क्रेडाईमध्ये या ठिकाणी कार्यभार पाहत आहेत. आणि खरंच महिलांचं देखील मला कौतुक करावंसं वाटतं की महिला वेळ देत आहेत, महिला त्यात कार्य करतायत आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी हे आवश्यक आहे. म्हणजे महिलांचा जो सन्मान जो आपण करण्याच्या भाषा करतो.
पण क्रेडाईनं खऱ्या अर्थानं म्हणजे त्या कृतीमध्ये उतरवण्यामध्ये तुम्ही पावलं उचललेली आहेत, याबद्दलही मला मनापासूनच कौतुक करावं असं वाटतं. आणि लातूरमध्ये खूप करण्यासारखं आहे, ही सुरुवात आहे. आज लातूरमध्ये ज्या इमारती तुम्ही उभ्या करताय, मी ऐकलं, आता त्याच्यावर मी सविस्तर टिप्पणी करणार नाही, पण ज्या इमारती तुम्ही लातूरमध्ये उभं करताय त्या लातूरच्या नावलौकिक यात वाढ करण्याचं काम आपण या ठिकाणी करताय. खरं म्हणजे आदरणीय विलासराव देशमुख साहेब असते तर त्यांना किती आनंद झाला असता हे मी माझ्या शब्दामध्ये व्यक्त करू इच्छित नाही, कारण लातूर म्हटल्यानंतर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या ज्या काही भावना लातूरविषयी सदैव राहिलेल्या आहेत ह्या काही मी तुम्हाला सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पण जे जे नवं ते ते लातूरला हवं हे ब्रीद वाक्य अनेकदा आपण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या तोंडून ऐकलेलं आहे. आणि या लातूरला खूप पुढे घेऊन जाण्याच्या कल्पना त्यांच्या राहिलेल्या आहेत. म्हणजे मला सांगायला हरकत नाही, तुम्ही सोलापूरचा उल्लेख केला, पण आदरणीय विलासराव देशमुख साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना सेलफोन्स आणि सेल्युलर नेटवर्क त्या काळामध्ये पहिल्यांदा आलं महाराष्ट्रात. आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि मला आठवत आहे की सोलापूरलाही सेल्युलर नेटवर्क नव्हतं तेव्हा लातूरमध्ये होतं. ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी त्या काळामध्ये प्रयत्न करून सेल्युलर नेटवर्क हे लातूरमध्ये त्या काळामध्ये सुरू केलं. लातूरची रेल्वे असेल किंवा लातूरचं विमानतळ असेल, लातूरची विमानसेवा असेल, त्या काळामध्ये सुरू करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला आणि त्या काळात सुरूही झालं. त्यानंतर काही अडचणी आल्या, विमानसेवा बंद झाली आणि आता पुन्हा त्या विमानसेवा सुरू करण्याच्या संदर्भामध्ये काही हालचाली सरकारच्या स्तरावर सुरू आहेत आणि मला आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या व्यवस्था म्हणजे आता वंदे भारत ट्रेन ही लातूरला आली पाहिजे, उडान विमानसेवा ही लातूरला आली पाहिजे, राष्ट्रीय महामार्गाचं जाळं तर आता लातूरमध्ये विणलं गेलं आणि म्हणून दळणवळणाच्या देखील व्यवस्था इथं आता पुरेशा आहेत. आणि जे इन्फ्रास्ट्रक्चर आता आपल्याला क्रेडाईला आवश्यक आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर देखील मला असं वाटतं की क्रेडाईला इथं उपलब्ध आहे. काही पाण्याच्या व्यवस्था आपल्याला कराव्या लागतील, म्हणजे पिण्याचं पाणी असेल, आणि म्हणून जसं तुम्ही STP केला रिसायकलिंग ऑफ वॉटर आपल्याला कसं करता येईल याच्याकडेही आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे ज्या इमारती तुम्ही कराल किंवा ज्या सोसायटीज तुम्ही कराल त्या पाण्यासाठी स्वयंपूर्ण कशा राहतील याकडे देखील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हे पाहावं लागेल. आणि मला असं वाटतं की लातूर शहर महानगरपालिका ज्याची लोकसंख्या त्यांनी सांगितलं की दुपटीनं वाढली, म्हणजे 100% ग्रोथ रेट एखाद्या शहराचा जेव्हा असतो तेव्हा या शहरामध्ये चांगलं चाललंय असं मानायला काही हरकत नाही. संभाजी पाटील, काय वाटतं आपल्याला, नाही का? म्हणजे एखाद्या शहरामध्ये जर 100% ग्रोथ असेल आणि 100% जर पॉप्युलेशन ग्रोथ असेल तर याचा अर्थ लोकांना इथे यायला आवडतं, लोकांना इथं राहायला आवडतं. इथं लोक जे वास्तव्यास आहेत, एकंदरीत कायदा आणि सुव्यवस्था असेल, हवामान असेल, पर्यावरण असेल, रस्ते असतील, पाणी असेल वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी या लातूरमध्ये आपण निर्माण करू शकलो आणि याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे. असं नाही की कुठल्या एकट्या. आणि मला असं वाटतं जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळं लातूर शहर, त्यामुळं जिल्ह्याचं ठिकाण म्हटल्यानंतर निलंग्याहून लातूरला यावंच लागतं, जावंच लागतं. आता इथं सगळ्याच घडामोडी जिल्ह्यातच होतात, त्यामुळं उदय पाटील आता निलंग्याचे तुम्ही आहात असं आम्हाला म्हणजे माहिती होतीच, पण आजही त्याचा उल्लेख झाला. मग किमान निलंग्याला आम्हाला कधी जेवायला तरी घेऊन चला तिकडे. संभाजी भैया आहेत, मी आहे आणि आपले सगळे मित्रमंडळी, आता जेवण तिथं म्हणजे तुमच्या अडचणी वाढणार नाहीत, म्हणजे ह्याची काळजी घेऊन. कारण काय असतं की अलीकडे राजकारणामध्ये कोण कुठं बसलं, कोण कुठे गेलं याच्यावर खूप तर्कवितर्क हे असतात. आणि म्हणून जसं इथं या कार्यक्रमाला म्हणजे तुम्ही येताय म्हणून मला कोणी सांगावं आणि मी येतोय म्हणून तुम्हाला कोणी सांगावं, असं लातूरमध्ये तरी असं वातावरण नाही आहे, हे आपण सगळ्यांनीच समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून तरी तुम्ही मोकळेपणानं जा. त्यामुळं तशी काही फार आमची काही लक्ष्मण रेखा तुम्हाला आहे असं काही मानण्याचं कारण, आता ते सत्तेत आहेत आणि सत्तेमध्ये असल्यानंतर सरकारकडनं आपल्याला कामं करून घ्यायची आहेत, त्यामुळे माझं सुद्धा एखादं काम असेल तर मी तुम्हालाच सांगेन, तुम्ही त्यांच्याकडून करून घ्या.
तेव्हा अशा म्हणजे मैत्रीपूर्ण संबंधातून आपण या लातूरचा विकास आणि शहराचा तर विकास आपण साधूच, पण जिल्ह्याचा देखील विकास आपल्याला कसा साधता येईल याकडं आपण सगळ्यांनी या पुढच्या काळामध्ये पावलं उचलूया. खूप बोलण्यासारखं आहे. म्हणजे उदय पाटील एक चांगले अध्यक्ष तुम्हाला लाभलेले आहेत. मी अनेकदा त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि त्या चर्चेमध्ये मला असं जाणवलं की काही कल्पना आहेत त्यांच्यात आणि वैचारिक बैठक आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे सामाजिक अंग त्यांचं आहे. म्हणजे जसं संभाजी भैयाने सांगितलं की फक्त मी पुढं गेलो पाहिजे हा विचार त्यांनी कधी उराशी बाळगला नाही, तर आपण सारे मिळून पुढं गेलो पाहिजे असाच विचार त्यांनी कायम उराशी बाळगलेला आहे. आणि म्हणून त्यांची जी काही स्वप्न आहेत क्रेडाईसाठी, लातूरसाठी, ती पूर्ण करण्यामध्ये आपण सगळ्यांनी त्यांची साथ देऊया असा संकल्प या ठिकाणी मी व्यक्त करू इच्छितो. आणि खरं म्हणजे काही चांगल्या बाबी लातूरमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली याव्यात. जसं तुम्ही सांगितलं की रोजगार निर्मिती सुद्धा शेतीनंतर बांधकाम व्यवसायामुळे रोजगार निर्मिती या ठिकाणी होते आणि हे खरं आहे, कारण आज लातूरमध्ये शहरात असेल किंवा जिल्ह्यात असेल बांधकामामुळे जी रोजगार निर्मिती होते याची आकडेवारी सुद्धा ही प्रचंड आहे. आणि म्हणून या व्यवसायाला चालना देणं आणि त्याला पाठिंबा देणं हे शासनाचं कर्तव्य आहे, काम आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या तुम्हाला ज्या व्यवस्था लागायच्या त्या व्यवस्था आपल्याला कशा करता येतील, निश्चितच यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू, ही ग्वाही या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो. या उद्योगामध्ये फक्त रेसिडेन्शियल डेव्हलपमेंट तुम्ही करू नका, कमर्शियल डेव्हलपमेंट तुम्ही केली पाहिजे, रिटेल डेव्हलपमेंट तुम्ही केली पाहिजे, information technology, IT, ITES, finance, म्हणजे या सगळ्याच गोष्टीमध्ये आपण काम केलं पाहिजे. कारण आता आपण रहिवास याच्यावरच आपला अधिक भर आहे, पण कमर्शियल म्हणजे जे ऑफिसेस असतात किंवा ऑफिस बिल्डिंग्ज असतात, कमर्शियल बिल्डिंग्ज असतात, त्याच्याकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण अनेक ऑफिसेस हे भाड्याच्या जागेमध्ये येतात आणि अनऑर्गनाइज्ड आहे, त्यामुळे त्यांना ऑर्गनाइज्ड आपल्याला कसं करता येईल हे देखील आपल्याला आता येणाऱ्या काळामध्ये करावं लागेल. आणि तिथं देखील मला असं वाटतं वाव आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. आणि IT companies लातूरमध्ये आल्या पाहिजे. म्हणजे सरकारमध्ये आता आपण आहात, त्यामुळं इथं आता पाण्यावर आधारित उद्योग उभे राहावेत अशी काही मागणी आपण करू इच्छित नाही, पण ज्याला पाणी लागत नाही असे उद्योग जर आपल्याला लातूरमध्ये खेचून आणता आले, मग ते IT असेल, BPOs असतील, याला आपल्याला इथं कसं एक जाळं त्याचं निर्माण करता येईल, क्रेडाई करू शकते. मला असं वाटतं फुरडे आहेत, तावरे आहेत, खरंच तुम्ही आम्हाला याच्यामध्ये मार्गदर्शन करू शकता की हे क्षेत्र आपल्याला लातूरमध्ये कसं वाढवून, कारण एज्युकेशन हब तर आपलं आहेच, त्याला फक्त तेवढी ट्रेनिंग दिली म्हणजे ते मॅनपॉवर, ह्युमन रिसोर्स इथं तयार होईल आणि ITच्या क्षेत्रामध्ये देखील जसं पुण्यामध्ये होतंय, बँगलोरमध्ये होतंय, हैदराबादमध्ये होतंय, मला वाटतं टियर 3 सिटीमध्ये, कारण कॉस्ट देखील इथं कमी आहे. Cost effective IT enabled services जर आपल्याला लातूरमध्ये येणाऱ्या काळामध्ये देता आल्या तर तो एक नवा अध्याय लातूरमध्ये निश्चितच सुरू होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आणि लातूरचा तर विकास होतोच आहे, पण आपण तालुक्याची जी ठिकाणं आहेत तिथं देखील आपण क्रेडाईचं जाळं कसं आपल्याला विणता येईल हे देखील आपण पाहिलं पाहिजे. कारण आज UDCPR हा युनिफाईड डेव्हलपमेंट कंट्रोल रूल आहे, त्यामुळे आता जो नियम लातूरला आहे तोच निलंग्याला आहे, तोच औशाला आहे, तोच अहमदपूरला आहे, तोच उदगीरला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तुमच्या कामाचा विस्तार तुम्हाला त्याही ठिकाणी करता येईल, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. मला असं वाटतं की खूप बोलता येण्यासारखं आहे, पण अधिक भाष्य मी करणार नाही. आज एक उत्तम कार्यक्रम या निमित्तानं या ठिकाणी आपण ज्याचं आयोजन केलं याबद्दल क्रेडाई यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. उदय पाटील आणि विष्णू मदने यांचं देखील मी मनापासून कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो, सदिच्छा व्यक्त करतो. आणि उदय पाटलांनी सुरुवातीला आपलं मनोगत व्यक्त करत असताना संभाजी भैयाचा उल्लेख संभाजी देशमुख असा केला. नाही, पण काय हरकत नाही तसं, म्हणजे किमान क्षणभरासाठी तरी त्यांनी गडीवरचे त्यांना केले, गडीवरचे तुम्ही त्यांना केले क्षणभरासाठी. मला कल्पना आहे गडी तुम्हाला आवडत नाही, पण क्षणभरासाठी त्यांनी गडीवरचे केले. आणि मग तिथं तर येस बघा, म्हणजे कसं आहे, सासरवाडी आहे देशमुख, बरोबर आहे की नाही, तरी आमच्यावर कार्यक्रम झाले पाहिजे. शेवटी कसं असतं की आपण सगळे एका जिल्ह्यातले आहोत, एका गावातले आहोत, त्यामुळे आपण एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे. आणि खरं म्हणजे तुम्ही पुढे आला यापेक्षा आम्हाला दुसरा कुठला आनंद, दुसरा कुठलाच आम्हाला आनंद असू शकत नाही की आमची माणसं ही पुढे येत आहेत, पुढे जात आहेत, प्रगती करतायत. याच्यासाठीच तर हा सगळा खटाटोप आम्ही करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की आज इथून काही घेण्यासारखं असेल तर क्रेडाईमध्ये जो काही समन्वय आहे, एक वाक्यता आहे, एक विचार आहे, आपुलकी आहे, हे घेण्यासारखं आहे. आणि उदय पाटील, खरंच मला तुमचं मनापासून कौतुक करावंसं वाटतं. तुम्हाला मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि तुमच्या या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये क्रेडाई ही लक्षणीय प्रगती करेल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आहे. आणि क्रेडाईच्या जे काही आपले येणाऱ्या काळामध्ये कार्यक्रम होत राहतील तेव्हा एखादा कार्यक्रम तुम्ही घेणार असाल तर आता फार काही तुम्हाला म्हणजे शंका बाळगायचं कारण नाही. तुमची इच्छा असेल तर आम्ही दोघंही यायला तयार आहोत. आपल्या सगळ्यांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. लातूरची.